खेड येथील राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथील नील हाइट्स ही इमारत धोकादायक बनली आहे. ही इमारत राष्ट्रीय महामार्ग विभागाने भूसंपादित केली असून ती अर्धवट तोडण्यात देखील आली आहे. इमारतीतील सर्व सदनिकाधारकांना नुकसान भरपाई मिळालेली असताना देखील अजूनही 10 कुटुंब इथे वास्तव्य करतात. त्यामुळे ही 10 कुटुंब नेमकी कोणाच्या आशीर्वादाने इथे वास्तव्यास आहेत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ही इमारत धोकादायक बनली असल्याची जाणीव येथील काही सदनिकाधारकांना झाली असल्याने या काही जणांनी आपल्या फ्लॅटमध्ये चक्क भाडेकरू ठेवले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या इमारतीमुळे भरणे जाधववाडी येथील आजूबाजूच्या घरांना देखील धोका निर्माण झालाय. त्यामुळे या संदर्भात दीपक फागे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत येत्या 26 जानेवारी रोजी आंदोलनाचा इशारा दिलाय.
माझं नाव दीपक विवा फागे, राहणार जाधववाडी, भरणे. ही नील हाईट इमारत ग्रामपंचायत भरणे यांनी असेसमेंट उतारे रद्द करून आणि त्यांचे घरपट्ट्या रद्द करून भूसंपादित असल्यामुळे ह्यांच्या रद्द करण्यात आलेले आहेत. तसेच मी रद्द करण्यात आलेले त्यांच्याकडून अर्ज पण करून त्यांच्याकडून उत्तर मागितलेले आहे. तसंच मुख्य कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्गाचे 66 नंबर नवीनमधून त्यांच्याकडून पण मी उत्तर आज 5 वर्ष मी त्यांच्याकडे अर्ज करत आहेत. माझ्याला कोणतेही उत्तर मला मिळालेलं नाही. तर अजूनपर्यंत न मिळाल्यास मला जर म्हणून मी उपोषणाचा अर्ज त्यांच्याकडे दिलेला आहे. तर हे उपोषण माझं 26 जानेवारी रत्नागिरी कार्यालयाच्या समोर असेल, जिल्हाधिकाऱ्यांच्या इथे. तर माझे उपोषण हे ठाम राहील आणि जर ह्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही झाल्यास तर कारवाई ही बिल्डिंग पूर्ण पाडण्याचा आम्ही सांगण्यात आलेलं आहे. कारण का ही बिल्डिंग अर्धवट तोडण्यात आलेली आहे, ती कधीही कोसळू शकते. आणि तसे छायाचित्रात आम्ही त्यांना दर्शवलेलं पण आहे मुख्य कार्यकारी अभियंत्यांना पण. जर कारवाई नाही झाल्यास तर आमचं उपोषण जिल्हा कार्यालयाच्या समोर 26 जानेवारीच्या दिवशी ठाम राहील.